आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने दरवर्षी, म्हणजे मला आठवते त्याप्रमाणे हे शिल्प उभारलं गेल्यापासून आम्ही इथे येऊन अभिवादन करतो. आणि सावित्रीबाई फुल्यांनी जी जागृती केली समाजामध्ये आणि जो विरोध सहन केला आणि त्यातून महिला प्रगतीची मुहूर्तमेढ रोवण्यात आली, ते हे पुणे शहर आहे. आणि म्हणून पुणे शहरामध्ये सावित्रीबाई फुल्यांचं असं शिल्प उभारण्यात सुद्धा आमचा सहभाग होता. स्त्री आधार केंद्राचाही आज 42 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्याचबरोबर आपल्याला कल्पना आहेच की पुणे महानगरपालिकेची निवडणूक होते आहे 15 जानेवारीला. त्यामधले आमचे या परिसरातले उमेदवार श्री तुषार भामरे तसंच महेंद्र जोशी आणि बाकीचे सगळे त्यांच्याबरोबरचे सहकारी यांनी देखील अभिवादन केलेलं आहे. मी आज मगाशी घोषणा देत असताना म्हटलं, महात्मा फुलेंचा विजय असो, स्त्री पुरुष समानतेचा विजय असो, महिला शिक्षणाचा विजय असो आणि लाडक्या बहिणींचा विजय असो. आणि त्यामुळे सावित्रीबाई फुलेंच्यामुळेच बहिणी लाडक्या झालेल्या आहेत. आणि याच पुण्यामध्ये काही वेळेला महिला अत्याचाराला कंटाळून जीव देत होत्या. आजसुद्धा ती परिस्थिती बदललेली नाही आहे. ती बदलण्याच्यासाठी कायदा, शिक्षण, त्याचबरोबर विकास आणि समानता या गोष्टींची आवश्यकता आहे. म्हणून पुणे महानगरपालिकेने सुद्धा विकासाच्या योजना सुरू कराव्यात असा आमचा आग्रह असणार आहे. आणि महिलांना आवाहन आहे की कुठल्याही परिस्थितीत त्यांनी स्वतःचा जीव घेणं किंवा आत्महत्या करणं यापासून त्यांनी स्वतः दूर राहिलं पाहिजे, हा सावित्रीबाई फुल्यांनी आपल्याला दिलेला संदेश आहे.
ताई, आता निवडणुकीचा उल्लेख तुम्हीच केला. आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महिलांसाठी शिवसेना काय कुठल्या मुद्द्यांवरती फोकस करते?
आम्ही 3 मुद्दे करणार आहोत. त्याच्यात जेंडर रिस्पॉन्सिव्ह बजेट, म्हणजे फक्त महिलांचं वेगळं बजेट काढणं नाही आहे, तर 3% बजेट DPCपैकी महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांना देण्यात येतं. पण ते कशासाठी वापरलं जाणार याच्याबद्दल अजून खूप काम होणं गरजेचं आहे. ज्याच्यानुसार महिलांना केवळ वस्तू वाटप किंवा अंगणवाड्यांची सुधारणा याच्या पलीकडे जाऊन सामान्य स्त्रीला दिलासा मिळेल अशा गोष्टींमध्ये, मग त्याच्यामध्ये महिलांची सुरक्षितता असेल, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतागृहांचा विषय असेल, वाहतूक कोंडीमध्ये काही वेळेला निर्जन स्थळी महिलांची छेडछाड होते असे मुद्दे असतील, तर याच्यावरती आम्ही निर्भयासारखी योजना महानगरपालिकेतून आणणार आहोत. त्याचबरोबर लखपती दीदी हा जो कार्यक्रम आहे केंद्राचा, पण राज्यामध्ये महानगरपालिका फार तुटपुंज कर्जासाठी चालना देतात ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून पुणे महानगरपालिकेच्या मार्फत ते काम देखील आमचा करण्याचा विचार आहे. आणि तिसरं म्हणजे शाळाबाह्य मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी काही संस्कार वर्ग, कौशल्य प्रशिक्षण वर्ग आणि ज्या शाळेतून गळती झालेल्या मुली आहेत त्यांचं शिक्षण सुरू होण्यासाठी म्हणून आमचं प्राधान्य असणार आहे.
एकनाथ शिंदे साहेबांचं काय प्रचारासाठी कसं?
माननीय एकनाथजी शिंदे हे लाडक्या बहिणीचे भाऊ म्हणून सगळीकडे परिचित आहेत.
ज्या ज्या MMRमधल्या महानगरपालिका आहेत, मग त्याच्यामध्ये मीरा भाईंदर असो, अंबरनाथ असो, कल्याण डोंबिवली असो, ठाणे आहे, त्याचबरोबर पुण्यावरती आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिकांमध्ये त्यांनी सातत्याने दौरे केलेले आहेत. आणि क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणजे आज हे आमचे बांधव जिथे राहतात त्या ठिकाणचे वाडे असतील किंवा चाळी असतील त्यांची पुनर्दुरुस्ती करून तिथे चांगल्या इमारतीत त्यांच्या सुंदर घराचं स्वप्न पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर कोणी अडचणीत असताना धावून येणारे भाऊ म्हणजे एकनाथ शिंदे, आणि या दृष्टिकोनातून ते केवळ राजकीय नेते नाही आहेत, तर आपल्या कुटुंबातले एक सदस्य आहेत आणि म्हणून त्यांचं धनुष्यबाण जे आहे ते प्रत्येकाने स्वतःजवळ ठेवावं आणि निवडणुकीत मतदान करावं असं माझं आवाहन आहे.
आता तुम्ही प्रचारही सुरू झालाय, कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद मिळतोय, काय नेमकं म्हणणं आहे?
आता तर प्रचाराला जस्ट सुरुवात होते, परंतु आज संध्याकाळी एक वेगवेगळ्या प्रकारनी कोथरूड भागामध्ये लोकांनी बोलावलेलं आहे. उद्या परत बाणेरमध्ये मोठी रॅली काढलेली आहे. उद्या संध्याकाळी येरवड्यामधली रॅली आहे. ठिकठिकाणच्या आमच्या उमेदवारांच्या कार्यालयाची उद्घाटनं आणि आज श्री उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराचा शुभारंभ असा कार्यक्रम होऊन पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये आमचा वचननामासुद्धा जाहीर करण्यामध्ये येईल.
विविध महिलांना विविध प्रकारचे आमिष दाखवली जात आहेत, वेगवेगळ्या वस्तू वाटल्या जात आहेत, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? महिलांना तुम्ही काय आवाहन कराल यावर?
हे मुळात असं आहे की जो वस्तू देणारा काय भावनेने वस्तू देतोय तर ते खरं तर आचारसंहितेचा भंगच आहे. परंतु अशा प्रकारने कोणी वस्तू देत असेल तर त्याच्यामध्ये महिला बघा भाजी निवडायला गेल्या तरी त्या कितीतरी ठरवून बघतात चांगली भाजी आहे की नाही, तर मग मतदान देताना उमेदवार आपला कसा आहे त्या नक्की चांगल्या तपासून घेतील असं मला वाटतं. कारण स्त्रियांना परीक्षा करण्याची एक स्वतःची आवड असते आणि त्यांची क्षमता असते आणि त्यामुळे कोणी काही वस्तू दिल्या तरी लोकांच्या अंतःकरणातलं जे धनुष्यबाण आहे ते मात्र महिलांच्या मनात कायमच राहील अशी मला आशा आहे.
Thank you.